उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेना पक्षाने धनुष्यबाण चिन्ह नसताना देखील लोकसभेमध्ये ठाकरेंनी जी मुसंडी मारली याचा धसका भाजपने लोकसभेला घेतला होता. आता तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका लागण्यापूर्वीच उद्धव ठाकरेंकडे त्यांचे धनुष्यबाण चिन्ह यासह सर्व पक्ष ठाकरेंकडे येणार असल्या कारणाने आता राज्यात उद्धव ठाकरे खूप मोठी भरारी घेणार असा सर्वात मोठा खुलासा आहे. नेमकं काय घडलंय पडद्याच्या मागे? उद्धव ठाकरे यांनी केलेल्या सुप्रीम कोर्टाच्या या महत्त्वाच्या निर्णयाविरोधात आता सुनावणी उद्याच होते. या सुनावणीला उद्धव ठाकरे यांच्या वतीने शिंदे गटाचे सोळा आमदार अपात्र ठरून पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा आनंदोत्सव साजरा होईल. आमदार अपात्र झाले म्हणजेच ठाकरेंना शिवसेना मिळाली, धनुष्यबाण चिन्ह मिळालं आणि पुन्हा एकदा ठाकरे आणि शिवसेना हे अतूट नातं सुरू झालंय. याचा फटका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आगामी विधानसभेत बसेल हे आता निश्चित झालंय. ठाकरेंनी अडीच वर्ष राज्याचं मुख्यमंत्रीपद उपभोगलं, आता मुख्यमंत्री शिंदे यांनीही उपभोगलं. मात्र आता शेवटच्या क्षणी ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यासह मुख्यमंत्री शिंदे यांना भारी पडताना दिसत आहेत आणि ठाकरेंनी आपले पत्ते खोललेत. याचाच अर्थ राज्याच्या राजकारणात सुप्रीम कोर्टाचा निकाल ठाकरेंच्या बाजूने येऊन पुन्हा एकदा खूप मोठी एक महाराष्ट्राच्या राजकारणात घडामोड घडणार आहे. धन्यवाद.